मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दिवड येथील श्री ज्योतिबा देवाची यात्रा शनिवार बारा एप्रिल ते बुधवार चौदा एप्रिल रोजी संपन्न होत आहे. श्री ज्योतिबा यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी सांस्कृतिक, धार्मिक, मनोरंजनात्मक कार्यक्रमासह कुस्ती मैदानाचंही आयोजन केलं आहे. तरी पैलवान वस्ताद आणि कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावे असे आवाहन यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी केलं आहे. शनिवार बारा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता मशाल ज्योतीचे आगमन, सायंकाळी पाच वाजता ढोल ताशांच्या गजरात हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात गुलालाची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजी श्री ज्योतिबा देवाच्या पालखीतून भव्य मिरवणूक छबिना काढण्यात येणार आहे. रविवार तेरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता ज्योतिबा देवाचा महाप्रसाद श्री रामचंद्र काशीनाथ सावंत रामा आबा यांच्या वतीने देण्यात येणार आहे. रात्री नऊ वाजता पुणे येथील पांडुरंग वाघ निर्मित स्वरसंगम ऑर्केस्ट्राचा मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान होणार आहे. या कुस्ती मैदानामध्ये शंभर रुपयांपासून ते एक लाख एकावन्न हजार रुपयांपर्यंतच्या कुस्त्या खेळल्या जाणार आहेत. प्रथम क्रमांकाची कुस्ती एक लाख एकावन्न हजार रुपयांसाठी पैलवान संदीप मोटे विरुद्ध पैलवान तुषार डुबे यांच्यात होणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी पैलवान गणेश कुंकुले विरुद्ध पैलवान संग्राम पाटील यांच्यात होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी पैलवान विनायक दिडवाघ विरुद्ध पैलवान भगतसिंग खोतकर यांच्यात होणार आहे. चौथ्या क्रमांकाची कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी पैलवान विराज सावंत विरुद्ध पैलवान नाथा पवार यांच्यात होणार आहे. त्याचबरोबर वीस नामांकित कुस्त्या आणि स्थानिक मल्लांच्या कुस्त्या आयोजित केल्या आहेत. रात्री नऊ वाजता संदीप मोहिते सांगोला विरुद्ध अण्णा चव्हाण जत यांचा विनोदी जुगलबंदी भारुडाचा कार्यक्रम होणार आहे. तर या कुस्ती मैदानासह विविध कार्यक्रमांसाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री ज्योतिबा यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.